बाकीचे सर्व बसल्याशिवाय कुस्ती लागणार नाही पटकवल्या देशातला सर्वात महागडा पैलवान म्हणून किलोमीटर ढोले साहेबांच्या जो विश्वास टाकला योगेंद्रानी तो विश्वास सात ठरलेला या कमिटीनं भाऊसाहेब पडळकर उत्तम दादा फडतरे हे पंच आणि समोर भोला कुस्तीला प्रारंभ झालेला मनगटाला मनगट भिडलेला काहीतरी घडत हे कौतुक हे कसा पद्मविभूषण शरद चंद्रजी पवार साहेब या महाटाच कीर्तिकरास महाटाचा मार बिंदू सिंगा वा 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 दो नव पच गयो दो नव पच गयो आले क्या काजाची मांस घराकडे जावा काहीतरी घर्टय आणि घरात एक तयार करा असलं असं घरात असलेवर होईल का बांधला टोकरा टोकरी मनानं मनगटानं आणि मेंदून तयार करा मनगटानं जास्त झालं आणि कमी झालं तर ते गावगुंड गुंड समाजाला घातक करतय पालकाचं लक्ष असलं पाहिजे मुलांच्यावर हमालाच पोरगा देशातला मोठा पैलवान आहे इंग्लिश मध्ये एक मन आहे योगेंद्र दादा अ गुड फादर बॅटर दॅन हंड्रेड टीचर पवार साहेब वस्ताद असा आ, मला आनंद झाला मी धन्य झालो पवार साहेबांनी हात केला माझ्या जीवनाचं सार्थक झालं <laughs> आता उद्या आलं तर जायला तयार आहे काय काय भाऊ आता देव पिऊ भेटत नाही कोणाला सचिन तेंडुलकरने एका मुलीचा व्हिडिओ पोस्ट केला त्या मुलीच्या जीवनाचं क्रिकेट मध्ये सोनं झालं तसं पवार साहेबांनी ज्यांच्या नजर टाकली त्याच्या जीवनाचं सोनं झालेलं आहे कारण की पवार साहेबांचा टाळ्या